गेली गावात हिंडाय एवढं मोठं काम टाकून माझ्या माग मॅडम झाली ती गावातली. काय सांगावा, लेकाला पटली परी अप्सरा आणि मला आलंय भोगायचं. बायका भेटनात ना आता, बाकी काय नाही दुसरं. सरकारने जिनं मुश्किल केलं पोरांच्या आयांचं, काही खरं नाही राहिलं, सरळ उलट झालंय. आमच्या मॅडम गेल्या गावातल्या लोकांची सुट्टी करायला. पाच पंच कशाला पाहिजेत अशा मॅडम असल्यावर? हम्म काय सांगावं, लई जीवाची परवड झाली. लेकाला पटती ना मॅडम. हैवान तसलं आणलं कुठून काय नु. बायकोला म्हणतो वय तवा काम नको करू काय नको, बायांना बी यायला पाहिजे घरातलं. शायनिंग नुसती शायनिंग आजकालची. अगं बाय, आल्या वाटतं मॅडम. कुठं गेलती?
गावात.
अशीच गेलती का तू वर उतार करून?
काय झालंय आता ह्याच्यात?
काय झालं ह्याच्यात? गावातले माणसं भिवून पळते ना, म्हणते ना बायाची सून अशी कशी शायनिंग वाली आहे. ती काय स्वाक्स पायात गळ्यात नाही काय नाही. तू का गरम पंचायतची सुट्टी करायला जाती का काय फिरून?
काम होतं गावात म्हणून गेलते. आणि काय हे आजकाल कोणी काय तसलं वापरीत नाहीये, आजकालची फॅशन आहे ही.
बरं ग बाई, शायनिंग सूर भेटलीस मला. गळ्यात नाही पोत, नाही चप्पल, नाही साडी, आणि काय झालं काय झालं म्हणती बाई. तुझ्या पुढं तोंडात जोडून घ्यायचं आलंय मला.
माया नवऱ्याला आवडतंय मी अशी राहिलेली.
भावरा कुठून आणलाय तो?
तुम्हाला नाही आवडत त्याला मी काय करू?
तो भावरा कुठून आणला? माझ्या पोटचा आहे का नाही तो भावरा?
पर त्यांना विचारा की तेच मला म्हणतात कोंबले असंच घाली जा, भारी दिसते ह्याच्यात.
काय कोंबली असं घाले जा, कोंबलीला सरे लोक ठुवाय ठुकायला लागले ना, कोंबली शायनिंग करून गावात जाती म्हणून.
माया नवऱ्याला पटत ना सगळे दुकाना, काय करायचंय मला त्यांचं?
बरं आहे गाड्या सगळ्या दुकाना. काय तू झिनक्याने बोल तीन तीन कुठला आणला ग वाळका? हा
आधी दिसत नव्हतं बाई करायच्या आधी.
काय माहिती करायची आधी तू एवढं चार चार बोलशील म्हणून.
मग लेकाला माहित होतं त्यांनी आणलंय, त्यांना विचारायचं.
काय लोकन काय तुझ्या नावाला तू मला जिंदगी हराम केली माझी. मी कुठं तरी जाऊ का काय करू, मला सुधराना तुमच्या पुढं.
कुठं जाता आता? कुठं?
मग काय तुझी शायनिंग म्या बघत बसायची ना, असं म्या काम धंदा करायचा नाही वय. कुठं ना म्या भांड बासन करायचं आणि तू मॅडम बनून हिंडायचं.
मी मी म्हणलं का तुम्हाला भांडे घासा म्हणून? मी आल्यावर घासले असते, तुम्हीच मनाने जाऊन भांड्या बसलात.
आता तू घासणारी खाटावर जाऊन बसलीस.
आता तुम्ही तिथं भांडे घासायला म्हणलं मी कशाला येऊ तिथं?
नाही ना, मी भांडे घासायले आणि तू बसलीस टेकीत येऊन. मॅडम माझ्या वरची मॅडम होती का तू?
जाऊ दे,
गावातले माणसं आताच घालून आली आणि आता माझी ही कर तू.
आता घासायला लागलात ना मग आता धुणं धुवून टाकते मी, राहू देते.
नाही धुणं बी धुवायला लाव मला आज. तू बस बाय, आराम कर. नवसानी तुला मागील या सरकाराने काय पोरींचं आमचं जिंदा मुश्किल करून टाकलंय ना, पोरींला डिमांड आणून सोडलंय. काय सरकारने डिमांड आणलंय बाय, काय तुझं नवाल झालंय. आली न बसली न मी धुणं धुवायला जाते की म्हणती.
आता धुणं धुया जाते म्हणलं, आता भांडे घासायला तुम्ही म्हणलं, आता धुणं धुया जाते की मी.
काय तुझं नाव आलाय ग? तू भावकीला चोपाना, रावकीला चोपाना, सासूला चोपाना, माया नवऱ्याला आणि मला तर नाही पटत. तो या नवरा तर घेतला मुठीत, सरकाराने ठेवलं तुम्हाला डिमांड आणून. हाव लय गोड दिसतंय का हे?
हो का, मी तुम्हाला आधी सांगितलं होतं मला काही साडी नेसता येत नाही आणि मला ते तसलं जोडवे आणि ते गंटन आणि ते तसलं घालायला मला अजिबात आवडत नाही.
बायांचा जन्म कशाला ग घेतला तू?
मग आता काय बायांचा जन्म आला तर मग ते घालावंच लागतंय असं थोडंच आहे. माझ्या नवऱ्याला मी आधी सांगितलं होतं मला हे असलं काय आवडत नाही. मला
जरा भावकी रावकी तरी लाजी जप, जनाची नाही मानाची तरी
मला त्या भावकीचं त्या भावकीचं नका सांगा जाऊ तुम्ही मला तीनदा.
ना ग. आणि भावकीत तर लोक नाव ठेवी त्यात, त्यांच्या सुना वागा त्यात, अशा नाहीत तुझ्यावाने
त्या त्या सुनांना पटत असन साडी घाला, मंगळसूत्र घाला, जोडवे घाला, मला हे असलं काय आवडत नाही बघा सांगायला मी तुम्हाला. मला सांगायचं बी नाही ते तसलं कर म्हणून.
नाही ना?
हा हा
तुला सांगायचं ना आमच्या तोंडाला कुलूप लावून घ्यावा का आम्ही?
मी तर आधीच म्हणलेलं मला आवडत नाही, तुम्ही बोलत जाऊच नका.
तू का सोन्या बिण्याची परी का ग?
तुमच्या लेकाला विचारायचं आणायच्या आधी कळालं नाही का तुम्हाला?
का मला वाटतं तुला काय सोन्यातून मडवून आणली होती काय काय नु माया बापाची तर एवढं राज करीत होती वय तू इथं येऊन आमच्या डोक्यावर राजे करायला लागली, बसायला लागली.
माझ्या मम्मी पप्पाची तर मी राजच करीत होते, कुठून तुमचा लेक माझ्या पदरात पडला तेच मला कळाना.
हम्म हा ना, ही तर बिसरे मुठीत घेतल्या तर अजून पदरातच पडला वय माझा लोक.
हा
माझा लोक तर सगळा मुठीत घेतलाय ना, आम्हाला असं का आम्हाला दाशी भटकिनी म्हणे गुतीलय.
कोण म्हणतो तुमचा लेक म्या मुठीत घेतलाय काय? माझ्या म्हणण्यावर चलत माहितीये, उगा बोलायला लावू नका मला.
आणि मग आता दुपारपर्यंत गावातून आलीस तू हिंडून,
मग आता काय करावं, त्यांच्या म्हणण्यावर जाऊ बाहेर काय काम असले तर.
ही स्वाक्सन फिक्स घालून आम्हाला याचं नाव बी येत नाही अजून. तवर तर तू स्वाक्सन मॅडमच्या वर तुझं काम आहे.
आता गावात काहीतरी काम होतं म्हणूनच माणूस गेलाय.
आ काळ मणी गळ्यात असतात का नसत्यात? पोत असती का नसती?
अहो मला नाही ना आवडत पर ते काळं मणी घालायला तसलं काही पर.
नवरा कशाला केलाय मग?
मी आधी सांगितलं होतं त्यांना मला हे ना ग मला नाही पाहिजे, पर उगाच.
नाही पाहिजे.
हा
माय बापाची इथंच राहायचं ना बाई, तिथं पाणी घातलं असतं माय बापाने कवर बी.
कशाला येत होते मग तीनदा तीनदा माझ्या दारात ते?
हा ना, तुला सोनं लागलं होतं म्हणून येत होते, तुला सोनं लागलं होतं म्हणून येत होता माया लोक.
काय गरज होती याची? मग आणायची एखादी साडी घालणारी, जोडवे घालणारी, तुमच्या मनासारखं वागणारी आणायची, मला तरी काय आणायचं मग?
मला वाटलं तुला बी बाईचं रूप असन, पण तुला बाईचं रूप नाही, तुला तुझ्या मनचंच रूप आहे.
मला माझंच रुपये.
हा तू सासू आहे का मी सासू आहे बरं? हा तुझाच वर पाय आहे का नाही? तू बोलू देते का शब्द तरी?
आता मी काय म्हणलंय बरं तुम्हाला? तुम्ही आले आले चालू करतात माझ्या भोवती, ते बी कुठं जाऊन बसतात काय की.
आणायचं बोलवून त्याला बी आणि लावायचं मला भांडायला. आम्ही समजून घेतोय तर जास्त या सरकाराने जोर केलाय, तुमच्याकडे काही चुकी नाही.
त्या सर
पोरींला डिमांड आणून ठेवलंय, पोरी आमच्या डोक्यावर बसायला लागल्यात.
त्या सरकाराकडे कायला जाता तुम्ही? ते सरकार आम्हाला का म्हणलं होता काय काय करा म्हणून?
मग सरकार पहिल्या बायांची वागणूक कशी होती, पहिल्या बाया कशा होत्या आणि आताच्या कशा आहेत बघा. सरकारला एवढं कळत नाही का ही शायनिंग सूर आहेत म्हणून?
अहो पहिला तुमचा काळ गेला, मी कवाच्यानी म्हणते तुम्ही एकदा गावात बाहेर फिरून बघा शहर शिट्टीनी.
काय फिरू गावात मी निकामी नाही तो आवानी.
मग तुमच्या इकडे चलत आहे असलं, आमच्या इकडे चलत नाही बघा. खरं सांगायचं म्हटलं तर उगा बोलायला ना.
नाही तुझं घोडं पुढं डाम ठेव बाई, तू सासू आहेस आणि मी सून आहे. आता उलट राजे झाले, तू हो सासू आणि मी सून होते.
आता मी म्हणलं का तुम्ही सासून मी सुनाय म्हणून मत.
मग काय आहे, तुझाच घोडा पुढं पळतोय.
आता तुम्ही दरच वेळेस मला काचक कुचक बोलतात बरं, तरी मी सहन करते.
काय काचक कुचक बोलले बाई, ड्रेस नको घालू, असले नको घालू, नीट नाटकी जा गावात साडी घालून. तू म्हणते माझ्या नवऱ्याला पटत आहे.
मला साडीच नेसता येत नाही, त्याला मी काय करू?
मग म्हणूनच तुला विचारलं बाईचा जन्म कस काय घेतला.
मला ते साड्या बिड्या नेसता एक आवडतच नाही, ते नेसता बी येत नाही, कुठं तोंडावर पडायचंय जाऊन.
आणि साडी काय एवढी फिटत चालली काय तुला पडायला?
परत ते मला नाही ना आवडत, साडीच नाही ना मला घालू वाटत पहिली गोष्ट.
सरे ड्रेस जाळून टाकते तुझे, आणि तू साडी नाही घातली की लेकाला आणि तुला बाहेर काढते.
कमून कमून रे जातान बरं तुम्ही तुम्ही घेतलेत का काय?
हा
माय बापा कोण आणते मी.
सगळेच जाळून टाकणार तुझे ड्रेस. इथं गावा गावतारात जमत नाही आपलं गाव कसं काय शिरे शेर ठिटका नाही काय?
हा मी माझ्या नवऱ्याला घेऊन जाईन राहायला दुसरीकडे, मला राहायचंच नाही बरं तुमच्यापाशी.
हा मग ह्याचमुळेच म्हणलं की माझ्या लोक तो मुठीत घेतलास, ह्या ह्याच्यामुळेच म्हणलं.
हा हा कळत नाही काय काय बोळ्यान दूध पित आहे काय तुमचं लेक?
हा नाही ना, बोळ्यान दूध नाही पेत. आणि तू लहान आहे का, तुला सर शिकवावं लागतं का? तू काय बारीक आहे का? तो मनानेच जरा गावा गावतारासारखं राहावा, नीटनाटकं वळणान राहावा, आपला लेक मातेचा जन्म आहे. आणि म्हणते मी अशीन मी तशीन, तुम्हाला समजत नाही का? सगळ्या बाजूने तू बोलती आणि सासू आमची तूच होती, उलट पाणी आम्हाला पाहिजे.
मी नाही तुमची सासू, व तुमची सासू कुठं जाऊन बसली असेल ती बघा आधी.
हा मग सासूला आम्हाला ढुंढाय, आमची सासू किती का आमचे गुण घेती, तुया म्हणे असं आम्हाला भांडायचा टाइम नाही आणला.
कळत आहे मला मायापाशी किती बोलायचं तुमच्या बारात, मला माहिती तुमची सासू तुमचं किती गुण घेती इथं, नका सांगू मला.
होय अग माझी सासू बघितलीस का तू अजून? लगेच माझ्या सासूच लागली काढाय, म्हणून तर तुला म्हणलं सासू हो माझी.
हा बघितलीस का? ब बघितलंय म्हणून सांगते. हा हा मनावरा नीटच या, चांगलाच आहे.
असल्या पोरीला नवरा नीट लागतो तेव्हा पोरगी जागेवी येते.
हा
हा ती काय तुया मुठीत आलाय म्हणून नीट आहे तुला, आणि आम्हाला गुतीला दाशिनी म्हणे
हा कोण त्यांना येऊ द्या घरी. मी म्हणते तुमची माई सारखीच मला म्हणते मुठीत घेतला मुठीत घेतला, काय मुठीत घेतलंय बरं मी तुम्हाला?
येऊन दे घरी माय म्हणते अशी.
हा येऊ द्या ना. हा मुठीतच ठेवलं म्हणते तर बोळ्याने दूध पित होता काय तुमचा लेक? मुठीत ठेवलंय.
बोळ्याने दूध नाही पित बाई, मग आम्ही पाजलंय दूध आणि आम्ही मोठा केला आणि तुया ताब्यात दिला म्हणून तू एवढं राजी कराय. बघ कशी माया देखता डवला ती परत.
कळत नव्हतं का त्यांना लग्न करताना?
नागिन बिगिन हायस का काय, माय डोकं हलवू नको बघा आता तू.
नागिन होते म्हणूनच घरात घुसले.
काय डवला तीन काय नाच तीन असं असं करी ती तसलं.
मग काय करावा
कुशाल तू मस्करी वारी नेती का माय भांडण तू?
मग आता तुम्ही
हा मी तुला वळण्यासाठी बोलते, अशी अशी करते खुशाल.
मग आता तुम्ही बोलतच तसं मी काय करू त्याला?
अगं बाय तू काय करायला पाहिजे होतं, तसले नाचाय जायला पाहिजे होतस.
मी कशाला नाचाय जाईन? तुमच्याच घरातलं कुणी असलं तर पाठवा.
माझ्या घरातलं नाही तुला लावते, तू डवलं ती ना म्हणून, आणि तू सून बनून आणि राज्य कराय म्हणून तुला लावायचे त्या कार्यक्रमात जा.
हा सुनाच्या पद्धतीनेच राहते मी, तुम्ही सासूच्या पद्धतीने अजिबात राहत नाहीत.
ही पद्धत का तुझी?
हा हीच हीच पद्धत आहे माझी आणि तसंच आहे,
ही पद्धत त्या झिंज्या चार पाठीवर गळ्यात नाही पोत आणि गावातून बी जाऊन येते.
बदलणार काहीच नाही ह्याच्यात, मी अशीच राहणार आहे.
ह्यालाच म्हणतात आगाऊ पोरगी.
हा आगावच आहे, आगावच आहे.
चांगली पोरगी नाही आगाऊ पोरगी. तुझ्या मायने लय चांगलं वळण दिलंय, मला लय पटायला लागलं, मी उद्याच पेपरला बातमी देते.
जा द्या पेपरला नाही न्यूजला बी पाठवा जा.
हा तशीच करते आता ती youtube बिटूब काय आहे ती इंस्टाग्राम काय त्याच्यावर बी देते बाई. मै सून लय खूप छान.
असं देते.
पाठवा की मग, तुम्हाला कोण नाही म्हणताय, पाठवा बिंदास.
उद्याच्याला मी ना YouTubeला सांगते ते ती काय देते ते.
फक्त मला आता त्यांना येऊ द्या, मी मी त्यांना कसं बोलते बघा आता. मला काय, मी म्हणते मी मला माझ्या माहेरात नेऊन सोडा, मला राहायचंच नाही इथं.
हा ह्या एवढं म्हणलं म्हणजे तुझं भागत आहे ना, मग माया लेकचट तुझ्या माग पळतोय कुत्र पळाल्यावानी.
हा हा मग धरायचं असतो लेकाला, नाही पळू द्यायचं सुनाच्या मागं, कशाला येऊ द्यायचं, एवढा विश्वास आहे इथं.
काय बोलून चला चर चरा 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 बोलून मला माग टाकी ती. तुला काय तुझ्या माईने शिकवलंय असं?
माझ्या मायने जितकं शिकवलंय का तितकं मी बोलते. माझ्या मायने शिकवलंय कुणाचं बोलणं खाऊन नाही घ्यायचं, ते कुणी का असं.
हा ह्याच्यात तुमचं नाव वाढतंय वाटतं. काय ग आडनाव आहे तुमचं?
आमचं वय जाधव.
हा हा जाधवाची शेण वाढती ह्याच्यात, चर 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 बोलल्यावर नाही होय.
मग
जाधवाचं नाव वाढतंय, क्रेडिट वाढते, इंस्टाग्रामला आणि त्या फेसबुकाला आणि त्याला नाव बी देते आता मी.
मग मग इंस्टाग्राम तसं बी माझ्या चालू आहे, तुम्हाला काढायचा असला व्हिडिओ तर आताच काढा आणि टाका.
तसलं नको बाय आम्हाला, काय आम्ही चांगल्या वळणातले, तसलं इंस्टाग्राम आणि ती चालून बिलू नको आम्हाला.
मग लेकाला शिकवायचं, ते बी माझ्या बरोबर व्हिडिओ काढीत आहे, पोस्ट करीत आहे.
करतय
चांगले वळणातले तुम्ही.
मग तो शिकवल्यावर त्याला काय जड जात आहे काय?
हा म्या शिकवलंय सगळं, त्यांनी शिकवलंय मला.
मग तू नाही त्या राजकारणात नीट ही अशा शायनिंग करते, मग त्याला काय वाईट वाटतंय काय?
हा
कोमल जरा नीट राहा ग, मी थकले ग तुला सांगू सांगू.
हो बघा, मी आता सांगते, मला काय ते तसलं सांगू नका, आणि मी काही असं काय तुम्ही म्हणता तसं वागणार नाही.
नाही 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 लय अगोचर बाय आहे, तुला गोडीने सांगाय गेलं तरी त्याच भोपळ्याच्या चौकात येते तू.
मला काय सांगूच नका, मग मी येते ना, तुम्ही सांगूच नका म्हणते मी. कायला हाताने एनर्जी स्वतःची वायाला घालता तुम्ही?
हम्म, असल्या पोरीला हाणाय पाहिजे लय, पण बाया लोक नाही चांगला भाड्या, तुला काय म्हणून उपयोग नाही, लय भाड्या आहे त्यो, ह्या गुगलीच्या मागचा भाड्या आहे त्यो.
द्या शिव्या त्यांना, चार शिव्या द्या, येऊ द्या त्यांना घरी.
हा येऊन दे येऊ दे त्याला बी, तुझ्याकड बी त्याच्याकड बी बघत आहे आता.
हा काय बघा आता,
हा काय बघायची ती बघत आहे माझ्या पद्धतीने.
हा येऊ द्या ना त्यांनाच. लयच माझी मम्मी लय भारी, चल घरी चल घरी. मी म्हणत होते तिकडं आपलं रूम करून तिकडं आपला जाळबाज करू, इकडंच लय आणायचं होतं रानात.
कशाचा जाळ भात करते, कसला जाळ भात ग? मग तुला असं हिंडू दिलं तुला बरं वाटतंय, आणि ते येऊन दे त्यांना मग बघते म्हणते काय बघा आता तुमच्या आज दोघाचे मी ना बराबरच करते मी.
काय तर मग काय करता बरं तुम्ही, काय करणार आहे तुम्ही?
काय मला करता येईल माझ्या पद्धतीने ती करते, तुला तुझी शायनिंग करायची आणि पोरग तुझ्या माग असं करून घ्यायचंय का तुला?
मग
तू का आमच्या घराची फाकंड करायला लागली?
झालं ते आता काय करू, झालं त्याला मी काय करू आता?
काय करू मग तुला नीट राहा म्हणते ना मी.
हा ते आता कसं नीट राहायचं बरं, तुम्हाला कसं बी राहिलं तर नाही बरं पटत बरं. आता तुम्ही नका बोला जाऊच नका, तुम्ही तर जास्त मला सांगायला लागले.
नाही बोलायचं होय, तिकडे गाड घेऊन तोंड घेऊन बसते मी, आणि तू अशी भौरंगी बनी हिंडत राहा.
हा मग हिंडल मी माझं कुठं बी जाईन, तुम्हाला काय करायचं नाही.
हा गरम पंचायतल्या लोकांना सुट्टी दिली आणि तुला मॅडम केली.
हा मी जाणार आहे उद्यापासून तिथं ड्युटीला.
जाती जा बाई, तेवढीच पगार आमच्या घरात कमी पडली, आणजा जाऊन.
हा हा लय तुमचं घर असं ह्यानेच भरलेलं आहे.
तुला लावलं पगार लय भेटती तेव्हा गावात हिंडल्यावर आणि असं राहिल्यावर सरी दुनिया लाव नाव ठेवायला लागली.
हम्म आजच काय नाही, गावात गेले तर घरी नुसता हुरसुळा मातला, या चार भांडे नाही घासले तर
मातला इथं काम माझ्या आईने करायचं का माझ्या सासूने करायचं का बापाने करायचं?
काय होतंय नुसते चार भांडे घासले म्हणून.
आणि तू काय लय मोठं हे करायला जाते काय?
हा, चार भांडे माझेच म्हणतीन, तू कुठं जाती?
असतात काय काम तवा जाते आज.
शायनिंग करीत जाती तिकडे हिंडाय. अगं शायनिंग तुझ्या जीवापुरती कर.
मग आता जीवाच्या बाहेर कुणीच करीत नाही आता शायनिंग.
तुझा जीव काय अवतार काय, शायनिंग पुढचं तुझं हे चाललंय आणि इकडं आम्हाला भांडे चार म्हणती.
मग आता खरं आहे ना, खरं ते बोलते, खरं बोलल्यावर सख्या माईला राग येतो.
होय, मग सगळं काम तू करीत जा ना, मला नको कामात गुतवीत जाऊ. मी म्हातारा माणूस आहे, हिंडले तरी जमते.
मी तुम्हाला म्हणतच नाही काम करा म्हणून, तुम्ही मनानेच करीत राहतात. आता त्याला काय करावं?
अगं लय चाबरीस तू,
हा मी चाबरी, माझं चाबर पण दिसतंय, तुमचं काय नाही दिसत.
लय म्हणजे लय चाबरी. आता तुला पकी वळखली मी, आता एवढे दिवस नव्हती वळखली, पण आता लय पकी वळखली.
हा हा
तुझ्या सगळ्या बाजूनी बोलती, लेकाला बी सांगती, माहेराला बी निघती, शायनिंग बी करती.
आतापर्यंत काय डोळे झाकून बसला होतात बाई तुम्ही?
नाही डोळं झाकून लेकासाठी गप बसलं तर हे काय तू माथ्यावर मिऱ्या वाटायला लागली.
हा लेकासाठी गा बसला तर नाही, रोज रोज तर तोंड चालूच असते.
मग बघा ही शायनिंग, ही शायनिंग बघून तर माझं डोकं हालत आहे. त्या अंगठ्या दोन दोन हातात आणि ती काय काढलंय का हिरवगार करून आली, काळ झेर हात सगळे.
माया नवऱ्याने काढलंय, त्याला पटत आहे म्हणून त्यांनी काढलंय, तुम्हाला बोलायची गरज नाही. हा हा आता उद्याच्याला तर इकडे बी गोंडणार आहे.
हा हात बी हिरवेगार करून आली. ही कुठाली फॅशन असली? सगळं अंग गोंद बाई.
हा मग तुम्ही बोलूच नका, मला जे पटत आहे ते मी करते.
आणि माझ्या डोक्याला काय टेन्शन करू नको, तुम्ही बोलू नका. तू आजपर्यंत कुणाचं ऐकलंय बाई, तेव्हा तू आमचं ऐकशील.
मग आधीच तसं म्हणायचं, इतकं पेटलंच नसतं. काय तर आल्या शिकवाय मला, हे असं नाही करायचं आणि तसं नाही करायचं, कोण ऐकायला लागलंय ह्यांचं. हे कुठं जाऊन बसलंय काय की गिन्यान गेलेलं, कधी येतं आणि कधी नाही घरी.